नमस्कार मंडळी, प्रसिद्ध आणि ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांची बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर म्हणजे मालिका विश्वात एंट्री झाली होती. कलर्स मराठीवरील अशोक मामा या मालिकेत त्यांनी काम केलं होतं. ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती पडली होती. मात्र आता 10 जानेवारी रोजी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. मालिका संपत असल्याने अनेक कलाकार भावूक होत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. अशातच आता या मालिकेतील मुख्य अभिनेत्री रसिका वाखारकर हिने अशोक मामा यांच्यासाठी एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, 11 जानेवारीपासून कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीचं 6वं पर्व सुरू होत आहे. या नव्या पर्वासाठी अशोक मामा ही मालिका बंद करण्यात येत आहे. बाकी कलर्स मराठीवरील इतर मालिकांच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. अशोक मामा या मालिकेचा 10 जानेवारी रोजी शेवटचा भाग प्रदर्शित झाला. यावेळी या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री रसिका वाखणकरने ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्यासाठी एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. अशोक सराफ यांच्यासोबतचा फोटो शेअर करत रसिका म्हणते, आणि अखेर आमची मालिका संपली. कृतज्ञता, आठवणी आणि जड अंतःकरणाने भरलेला असा मालिकेचा शेवटचा दिवस होता. यानंतर ती म्हणते, सगळ्यात जास्त भावूक करणारी गोष्ट म्हणजे आता रोज या अशोक मामा व्यक्तीला भेटता येणार नाही, जे फक्त सेटवर आमच्याबरोबर राहूनच आमचा दिवस आनंदमय जायचा. शूटिंगचा शेवटचा दिवस होता म्हणून मी खास त्यांच्यासाठी खोलीत गेले. त्यांच्या आपुलकीसाठी, माणुसकीसाठी आणि त्यांना फक्त पाहून जे काही शिकायला मिळालं त्याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी. तिथे एक कागद दिसला आणि एक खरी चाहती म्हणून मी त्यांना ऑटोग्राफची विनंती केली. त्याने हसत सही केली. मी निघणार इतक्यात ते म्हणाले, थांब, तुझा ऑटोग्राफ. तो क्षण आजही माझ्या मनात आहे. त्यानंतर अभिनेत्री लिहिते, माझ्यासाठी अशोक सराफ सर फक्त महान कलाकारच नाही, तर एक अत्यंत सुंदर माणूस आहे. सेटवर ज्युनियर असो वा सिनियर, प्रत्येकाशी ते समान प्रेम, आदर आणि माणुसकीने वागतात. काही लोक त्यांच्या कामामुळे प्रेरणा देतात, तर काही त्यांच्या स्वभावामुळे आयुष्यभर मनात राहतात. अशोक सराफ हे त्यापैकी एक. या अनुभवासाठी मी कायम ऋणी आहे. तर आज 10 जानेवारी रोजी म्हणजे शनिवारी अशोक मामा या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. तर अशोक मामा या मालिकेबद्दल तुमचं काय मत होते कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.